हरिओम, नमस्कार. मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी इथे 46 साईजची मापं कशा पद्धतीने घ्यायची तर ती मी तुम्हाला सांगणार आहे. ब्लाऊजवरून मापं घेऊन पेपर कटिंग कसं करायचं ते दाखवणार आहे. तर मी इथे पूर्ण उंची, गळा रुंदी, शोल्डर, बाही उंची, जी काही मापं आहेत ती मी इथे अशा पद्धतीने लिहून घेतलेली आहेत. तुम्हाला पण अशा पद्धतीने लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे हा जुना ब्लाऊज आहे, मी ते दाखवत आहे तुम्हाला. अशा पद्धतीने हे जुना ब्लाऊज आहे, त्याची आपण बॅक साईडला शोल्डरपासून 4 टक्सपर्यंत आपल्याला उंची घ्यायची आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने घेत आहे. इथे पूर्ण उंची घ्यायची आहे, जी काही उंची भरत आहे ती घ्यायची आहे. प्रत्येकाची उंची वेगवेगळी असते, तर इथे तुम्ही घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बॅक गळ्याची उंची घ्यायची आहे. ज्यावेळेला बॅक गळ्याची उंची घेतो त्यावेळेला आपण ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता बॅक साईडहून मी एकदम परफेक्ट करून घेतलेला आहे आणि जिथंवर आपला गळा ओपन असतो तिथून इथेपर्यंत आपल्याला माप घ्यायचं आहे. बॅक साईडची गळा उंची घ्यायची आहे. त्यानंतर शोल्डर पट्टी आपली किती भरत्या ते बघायचं आहे. शोल्डर पट्टी आपली जर 2.5 भरत असेल तर आपल्याला शोल्डर 5.5 आणि मुंडा 5.5 ठेवायचा आहे. त्यानंतर इथे पुढील गळा पण घ्यायचा आहे. पुढील गळ्यामध्ये मागील गळ्यामध्ये आपल्याला अर्धा अर्धा इंच वाढवायचं असतं. तर मग इथं जो काही गळा आपला असतो अशा पद्धतीने तुम्ही गळा उंची पुढील घ्यायची आहे. मी ह्याच्या आधीवरती पूर्ण प्रॉपर माहिती अशी टाकलेली आहे. आपल्या यूट्यूब चॅनेलवरती व्हिडिओ आपल्याला आहे जुन्या ब्लाऊजची मापे कशी घ्यायची. तर इथे बघू शकता मी छातीचा घेरही घेतलेला आहे. तर मी ती लिंक इथे मी शेअर करणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओ प्रॉपर बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता. इथे मी बाही उंची घेतलेली आहे, त्याच पद्धतीने तुम्ही बाही उंची घ्यायची आहे. त्यानंतर परत एकदा इथे बघू शकता मी कशा पद्धतीने टेप लावला होता. त्यानंतर आपले इथे कटोरा किती भरतो तो घ्यायचा आहे. प्रत्येकाची थोडीशी कटोरीची साईज वेगवेगळी असते. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून माहिती काय हवी असेल तर तुम्ही विचारू शकता. इथे मी पूर्ण ब्लाऊजची मापं घेतलेले आहेत. पूर्ण उंचीमध्ये अधिक 1 इंच, छातीच्या घेरामध्ये 1.5 इंच, पुढील मागील भागामध्ये आपल्याला अर्धा अर्धा इंच गळ्यामध्ये वाढवायचा आहे. त्यानंतर बाहीमध्ये आपल्याला कॉटनची जर ब्लाऊज असेल तर 1.5 इंच आणि अस्तरचा ब्लाऊज असेल तर 0.75 इंच वाढवायचा आहे. गळा रुंदी फिक्स आपली 2.25 असते. त्यानंतर कुणाकुणाची 2.5 पण असते, मी ते 2.25 घेत आहे. त्यानंतर इथे मुंडा 5.5 किंवा 5.75 घेऊ शकता तुम्ही. शोल्डर पण त्याच पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे, 5.75 किंवा 5.5. अशा पद्धतीने आपल्याला कटोरीमध्ये जे काही माप असतं ते सेमच ठेवायचं आहे, त्यात वाढवायचं नाही. त्यानंतर मी इथे पेपरची घडी घातलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण उंची अधिक 1 इंच घ्यायचं आहे. इथे मी पूर्ण उंची माझी 14 आहे, अधिक 1 केलेलं आहे, 15 घेतलेलं आहे. शोल्डर मी इथे 5.5 5.75 ठेवलेला आहे. तुम्हाला पण त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. इथे छातीचा घेर जो आहे अधिक 1.5 इंच केलेला आहे. छातीचा घेर आपला 11.5 येत आहे, तर त्यात मी अधिक 1.5 किंवा 1 इंचही करू शकता. परत एकदा मी इथे उंची शोल्डर दाखवलेला आहे, अशा पद्धतीने घ्यायचं आहे. तर कमर घेर आपल्याला अर्धा इंच कमी ठेवायचे आहे. अशा पद्धतीने पट्टीच्या साहाय्याने आपल्याला रेषा मारून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मी अशा पद्धतीने आपली तयार करून घेत आहे. इथे बॅक साईड पण आणि फ्रंट साईड पण आपली निघणार आहे. इथे गळ्या मुंड्यामध्ये 1 इंच आणि 1.5 इंचाचा असं मार्जिन द्यायचं आहे आणि आपल्याला गोल आकार करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढील गळ्याची उंची टाकायची आहे, बॅक साईडची उंची नाही टाकायची, फक्त आपल्याला पुढील गळ्याची उंची टाकून गळा रुंदी 2.25 2.25 घ्यायची आहे आणि बॉक्स बनवून घ्यायचा आहे. इथे जसा मी बॉक्स बनवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही बनवून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला आकार तुम्ही अर्धा इंच किंवा 1 इंचावरती पण देऊ शकता. मी इथे अर्धा इंचावर दिलेला आहे. योगपट्टी आपल्याला काढायची आहे ती 3.5 आणि त्यानंतर 2.5-2.5 इंचाची अशी रेष मारून घ्यायची आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने आपल्याला योगपट्टीचा आकार द्यायचा आहे. तुम्ही क्रॉसपट्टी म्हणत असाल तर क्रॉसपट्टी, योगपट्टी. त्यानंतर जी काही कटोरीची आहे साईज ते आपल्याला टाकायची आहे. ब्लाऊज आपल्याकडं असलं तर आपण इथे साईज नाही सांगत, डायरेक्टच तुम्हाला इथे टाकायचे आहे. जी काही ब्लाऊजवरती कटोरी भरते, कुणाची 6 भरते, कुणाची 6.5 भरते, तर तुम्ही ती टाकायची आहे. इथे मी जे बाहेरून जे आकार दिलेला आहे त्याचं मी कटिंग केलेलं आहे, पेपर कटिंग. तर तुम्हाला पण अशा पद्धतीने पेपर कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी बॅक साईड कशा पद्धतीने काढत आहे, इथे मी पेपराची घडी जी घातली होती ते मी पेपर अशा पद्धतीने मध्ये सेंटरला कट करून घेत आहे. आपली बॅक साईड आहे ती साईडला काढायची आहे आणि त्यानंतर इथे पुढील गळा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे.
योगपट्टीचा ज्या पद्धतीने आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. इथे जी 1.5 इंच होता शेप तो कट करायचा आहे 1 इंचावरून मुंड्याच्या आकारात पुढील भागासाठी आणि मागील भागासाठी आपला 1.5 इंच राहील. इथे बघू शकता मी अशा पद्धतीने सगळं पॅटर्न आपलं झालेलं आहे पुढील भाग काढून. त्यानंतर इथे मी बाही उंची कशी टाकायची आणि बाही कशी काढायची ते दाखवणार आहे. तर त्यांची लॉंगच बाही होती, तर पहिल्यांदा आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मुंडा अधिक इथे मी 4 इंच वाढवलेला आहे, कारण आपली जर तब्येत जास्त असेल, छातीचा घेर जास्त असेल तर 4 इंच घ्यायचा आहे. छातीचा घेर कमी असतो कुणाकुणाचा, म्हणजे 32 साईज वगैरे असते, 34 साईज, त्यांना 3 इंच वाढवायचा आहे आपल्याला. मुंडा अधिक 3 इंच वाढवून शनी एकीकडं आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे आणि एकीकडं 1.25 घेऊन अशा पद्धतीने क्रॉस रेष मारून त्याला अशा पद्धतीने इथे बाहीला शेप द्यायचा आहे. तर बाहीचाही आपल्या चॅनलवरती प्रॉपर व्हिडिओ आहे, तो बघायचा असेल तर तुम्ही इथे मी लिंक शेअर करणार आहे, तर ते तुम्ही बघून घेऊ शकता. तर इथे मी मुंड्याचा आकार पुढील येतो अर्धा इंच कमी, तो बाहीचा कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपली बाही कटिंग करून झालेली आहे. तर मी इथे मोठी कटोरी कशी वाढवायची ते दाखवणार आहे. तर इथे दुसरा पेपर आहे तो मी घेतलेला आहे. याच्यावरती आपल्याला ही जी छोटी कटोरी आहे ती ठेवायची आहे. व्यवस्थित अशी ठेवून घेतल्यानंतर कडून आपल्याला जशी कटोरी छोटी आहे त्याच पद्धतीने आखून घ्यायची आहे. आखून घेतल्यानंतर अशा पद्धतीने शेप जसा आहे तसाच घेऊ द्यायचा आहे. इथे बघू शकता. त्यानंतर ह्या साईडला आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे, इकडल्या कोपऱ्यामध्ये 1.5 इंच घ्यायचा आहे. ह्या दोन्हीचा मध्ये सेंटर काढायचा आहे आणि 1 इंच इथं घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर इथून आपल्याला जी काचपट्टी बटनपट्टी बनते गळ्या कुठली साईड असते तिकडून क्रॉस मारायचा आहे 1.5 इंचावरती. इथे 1 इंच घेतलेला आहे, तिथे आपल्याला क्रॉस घ्यायचा आहे. परत अशा पद्धतीने इथे पण क्रॉस घ्यायचा आहे आणि इकडे पूर्ण असा शेप द्यायचा आहे, जसा इथे मी गोल आकारात शेप दिलेला आहे त्या पद्धतीने. पाव पाव इंचाना हा शेप देत नंतर वाढतो हा शेप. आपल्याला 1.5 इंचावरती मार्जिन केलेलं असते तिथे नेऊन आपल्याला हा शेप गोल आकारात द्यायचा आहे आणि त्यानंतर जसा आकार बाहेरचा दिलेला आहे तसा कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथे माझं पूर्ण कटिंग झालेलं आहे. तुम्हाला आणखीन काय माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता.
खूप सुंदर आणि छान कटिंग इथे झालेलं आहे.